नेमकं निश्चितपणाने राष्ट्रवादीला त्यांचा पराभव डोळ्यासमोर दिसत आहे काल कार्यकर्त्यांची बैठक चालली असताना तुतारीचे महेश कोटेंचे काही कार्यकर्ते आले आणि त्या बैठकीत त्यांनी गोंधळ घातला आणि ते गोंधळ घालत असताना की त्यांनी पैसे त्यांनी ती पाकिटं घेऊन आलेली होती आणि ती पाकिटं पैसे वाटतो असं त्याचा सगळा ओहापोह केला निश्चितपणाने त्यांना त्यांचा पराभव समोर दिसत असल्यामुळं हे सगळं त्यांच्याकडनं केलं जात आहे याचं ठामपणे आम्ही सांगू शकतो कारण ती कार्यकर्त्यांची बैठक होती कार्यकर्ते बैठक करत असताना ही बैठक एकतर उधळून लावली आणि त्याच्यामध्ये त्यांनी आणलेलीच पाकिटं सगळ्यांच्या समोर दाखवून पैसे वाटतो असं चुकीच्या पद्धतीने हे सगळं सांगितले सांगितलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की भारतीय जनता पार्टीला कुठेही मतदारांना पैसे वाटण्याची गरज नाही कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतो आणि निश्चितपणाने मतदार आमच्याबरोबर आहेत याची आम्हाला खात्री आहे पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा देखील दाखल केला आणि आपले कार्यकर्त्यांच्या सोमावरती त्यांचं नाव त्याच्या गुन्ह्यामध्ये दाखल झालेलं आहे नाही ती तक्रार केलेली आहे त्या तक्रारीची चौकशी होईल कारण तो जो गोंधळ झाला त्याच्यानंतर ती तक्रार दाखल झालेली दा आहे त्या तक्रारी चौकशी होईल आणि निश्चितपणाने नि त्या चौकशीत काही आढळणार नाही हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो कारण हे सगळं वातावरण जे तयार केलं जातं हे पराभवाच्या भीतीने आणि निश्चितपणाने त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि अतिशय दारूण पराभव होणार हे लक्षात आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आता भाजपच्या नेत्या चित्रा यांनी काही दिवसांपूर्वी महेश कोटींवरती आरोप केला होता की त्यांनी काही विष्णू समाजाच्या चांदीच्या मूर्ती असतील प्लेट्स असतील असं वाटण्याचे प्रयत्न करून मत्रांना लाभ आम्हीच दाखवत आहेत आणि आता ते तुमच्यावरती आरोप करत आहेत केवळ आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी केलेल्या केंद्र सरकार मी निश्चितपणाने सांगतो की तुम्ही शहर उत्तरमध्ये जाऊन बघा की चांदीच्या पत्राचे ते फोटो वाटणे देवा देवींच्या सिक्के वाटणं चांदीचे हे पूर्ण मतदारसंघात चालू आहे पण आम्ही त्याच्याबद्दल कुठलीही तक्रार करत नाही किंवा हे करत नाही पण याचा उलटं म्हणजे उलटा चोर को डाटे अशा पद्धतीचं हे सगळं महेश कोटेंचं चाललेलं आहे आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने हे सगळं चालू आहे निश्चित तेवीस तारखेला त्यांना ते त्यांचं या सगळ्याचं उत्तर मतपेटीतनं निश्चितपणाने मतदार देतील असं मला वाटतं काय विचारे शिक्षक आपल्या पोटासाठी करत आहेत त्या शिक्षकां त्या शिक्षकांना शिक्षक आपल्या पोटासाठी काम करतात त्यांच्या संस्थेत कामाला आहेत पण त्यांच्याकडनं निवडणुकीची कामं केली जातात आम्ही वारंवार त्यांना सांगितलं आहे त्या शिक्षकांनासुद्धा सांगितलं आहे पण सांगूनसुद्धा कळत नाही काही ठिकाणी पंपलेट वाटले जात आहेत काही ठिकाणी त्यांच्या माध्यमातून पैसे वाटले जात आहेत असंही आमच्या निदर्शनात आलं आहे आम्ही त्याची तक्रार आत्ता निवडणूक आयोगाकडं आहोत